अगं तायडे, अगं तायडे मी
मला वाटलं हप्ता मागणार आहे चारी का काय.
अ, तुमचा अजून हप्ता संपला नाही होय, बाकी दिसत अजून. मग दाजी बरं आहे का? सुट्टी का आज? हा सुट्टीची आज. हे वय ग, तो भाऊ आला तर काही वाढता वाढता करते का? थांब नाही तर आपण चिकनच आणू. अहो नको दाजी.
अरे काय नुसते पोरांना बिस्किटच घेऊन येतो, जरा कधीतरी कॅडबरी बिटबरी आणीत जा.
अगं तायडे, कॅडबरी आणलं परत तू मशीन माझ्या पोराचा दात खराब केलं म्हणून आणलंय, कळलं का? दाजी सांगा हिला, हिला काही कळतच नाही. दाजी हे बघा ना, मी तुमच्यासाठी स्पीकर आणलाय.
ए होय रे, मम्मी तुझ्या रजाई दिलती ना, कुठे आहे रजाई? दे इकडे चल.
अगं ते इकडे रस्त्यातच.
इकली का? ते बी पुरले नाही ना तुला?
जरा स्पीकर कसा आहे बघा ना, आपलं वाजून बघा.
होय रे, तू जेवून जाणार आहे का? काय करणार आहे मला तसं स्वयंपाकाचं नियोजन करायला?
नाही नाही, अगं संध्याकाळी नाही जाणार, दोन चार दिवस राहायला आलोय मी. आता दिवाळीला कुठं आलतो तेव्हा म्हणलं मग राहून जाऊन यावं जरा तायडीकडे दोन चार दिवस, पोरा बिरांना भेटून येईन म्हणलं. टी शर्टच काय बरोबर नाही, स्वेटर नवीन दिसते, बाकी सगळं जुनं आहे. हे राहू दे मला, दाजी घेतील नवीन. काय नवीन आहे? एक पॅक झालेला आहे वाटतं, रानामाता वाचते. दाजी तुम्ही नवीन शर्ट घेतला काय? हम्म, दिवाळीला घेतला. ठेव तुला. चालतंय रे, ठेवतो मग मला. चल तायडे. हो चला दाजी. काय तायडे, तुम्हाला साधे कपडे सुद्धा घेतले नाही नवीन.
हम्म, तू जसा बारीकच आहे कपडे घ्यायला, आणि पहिल्यांदाच आला नाही का तू आमच्या घरी?
घरी ये, तुला सांगतो बरोबर. अ, दाजी तुम्ही कसं काय हँडल करता हो? कायच बाबा, आता घरात कस तरी आपलं हँडल. म्हणूनच तुम्ही, म्हणूनच आम्ही तुमच्या गळ्यात घातली.
काय म्हणला? काय म्हणला?
काय ना जातो.